बघा, एकशे अठ्ठावीस चौसेमी क्षेत्रफळ असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती सर? चौरसाचं क्षेत्रफळ दर्शवलं आणि चौरसाच्या कर्णाची लांबी विचारली. लक्ष द्या, चौरसाचा कर्ण बाजू दर्शवली असता कसा काढतात तर त्याचं सूत्र वर्गमुळात दोन गुणिला बाजू. चौरसाची बाजू जर का तुम्हास माहीत आहे अशा वेळी चौरसाचा कर्ण काढण्याचं सूत्र वर्गमुळात दोन गुणिला बाजू. इथं चौरसाचं क्षेत्रफळ दर्शवलं. लेकरांनो, दर्शवल्या क्षेत्रफळावरून प्रथमतः चौरसाची बाजू काढू. चौरसाचे क्षेत्रफळ आणि काढण्यासाठीचं सूत्र बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू. क्षेत्रफळ आहे एकशे अठ्ठावीस चौसेमी बराबर बाजूचा वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात. लक्ष द्या, समोर बाजू एकशे अठ्ठावीसचं वर्गमूळ निघत नाही, म्हणून या एकशे अठ्ठावीसचे वर्गमुळातच अवयव पाडा. चौसष्ट गुणिला दोन बराबर एकशे अठ्ठावीस चौसेमी म्हणजे सेमी स्क्वेअर, समोर बाजू. आता या चौसष्टचं वर्गमूळ निघते. चौसष्टचं वर्गमूळ आठ सर, म्हणजे आठ वर्गमुळा बाहेर, वर्गमुळात राहतात केवळ दोन. हे उत्तर सेमीमध्ये. ही चौरसाची काय बाजू. आता या मिळालेल्या बाजूवरून चौरसाचा कर्ण किती हे आम्ही शोधू शकतो.
लक्ष द्या, वर्गमुळात दोन गुणिला बाजू चौरसाचा कर्ण काढण्याचं सूत्र. या सूत्रामध्ये मिळालेली बाजू मांडा, जसं की आठ गुणिला स्वरूपात आठ वर्गमुळात दोन. आता वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन म्हणजे वर्गमुळात दोन गुणिला दोन करा, सोबत गुणिला आठ वर्गमुळाच्या बाहेर असलेले. आता वर्गमुळात दोन गुणिला वर्गमुळात दोन गुणाकार झाला चार, वर्गमुळाच्या बाहेर आठ, वर्गमुळात चार म्हणजे चारचं वर्गमूळ दोन गुणिला आठ आणि हा गुणाकार आठ दोन्ही सोळा सेंटीमीटर हा चौरसाचा कर्ण किंवा कर्णाची लांबी सोळा सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ तसेच कर्ण काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.